वीरसावरकरपुतळा बसस्टॉप जवळ बी एम ज्वेलर्स मुंबई सेल्समनांवर सायंकाळी दरोडा. बंदुकीचा धाक दाखवत हवेत दोन गोळीबार तर तीन किलो सोन्याची बॅग घेऊन तीन दरोडेखोर मोटरसायकलने फरार. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बी एम ज्वेलर्स मुंबई सेल्समन हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी व्यापार व्यवसाय, उद्योग व्यवसाय करीत असून ते सकाळी शहादा येथे सदर व्यापारी हे धुळ्यात, धुळे जिल्ह्यात, विविध जिल्ह्यात व्यापार करीत असतात. व्यापार व्यवसायाच्या निमित्ताने ते शहादा येथे गेले असता तिथून धुळ्याकडे येत असताना धुळ्यातील वीर सावरकर पुतळा येथे बस स्टॉप जवळ उतरताच तीन दरोडेखोरांनी या ठिकाणी व्यापाऱ्यांना हटकत त्यांच्याकडील तीन किलो सोन्याची बॅग हिसकावून बंदुकीचा धाक दाखवत दोन हवेत गोळीबार केले व तेथून मोटरसायकलने एकविरा देवी लगत असलेल्या बायपास पांझरा नदी किनारीवरील रस्त्यावरून फरार झाले असल्याचे समजते. सदर या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. याबाबत देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर सदर या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अतिशय गजबजलेल्या वीरसावरकरपुतळा बसस्टॉप या ठिकाणी सदर ही घटना घडल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.